आपण रोज बघत आहे की बा शरीराचे वजन कमी करायसाठी बाजारामध्ये भरपूर औषध कंपन्यांनी प्रोडक्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये जे ज्याचे फिटनेस सेंटर वगैरे आहेत ते आपल्याला तुम्ही प्रोटीन घ्या, हे घ्या, ते वजन कमी करायला लाखो रुपयाचे औषध आहेत. परंतु हे औषधं न घेता आपण आपल्या घरच्या औषधीसुद्धा वजन कमी करू शकतो. आपल्या किचनमध्येच ते औषध आहे आणि ते एवढी गुणकारी आहे की याचा जे तुमचे प्रोटीन वगैरे ज्यानंतर हानिकारक तुमच्या शरीरावर प्रभाव पडतो, परंतु हे जर आपण घेतले तर आपण एकदम नैसर्गिकरित्या वजन कमी करू शकतो आणि फिट राहू शकतो. ते आहे म्हणजे असं मेथीचे दाण्याचं पाणी. मेथीचे जर पाणी आपण जर पिले तर आपल्या शरीरामधील जे डिटॉक्सन प्रक्रिया आहे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे विषारी घटक तयार होतात की ज्याच्यामुळे आपण तेलकट खातो, ज्याच्यात आपण जास्त फॅट असलेले म्हणजे हे गूळ असलेले पदार्थ, साखर असलेले पदार्थ जे खातो त्याच्यामुळे आपले विषारी पदार्थ शरीरात तयार होतात. हे डिटॉक्स प्रक्रिया एकदम चांगली होते आणि हे विषारी घटक आपल्या शरीरातले फॅटच्या माध्यमातून म्हणजे बाहेर पडतात. त्याच्यानंतर दुसरी आहे ती पचनसंस्था जी आहे आपल्या यानं या मेथीच्या पाण्यानं काय होतं की पचनसंस्था तुमची एकदम सुधारते. यामुळे आपले जे पचलेले अन्न आहे ते योग्य प्रकारे आपल्या शरीराला पोषक तत्व देते. याच्यामधून एकदम चांगला गुणकारी औषध तयार होते. त्याच्यानंतर जे आहे आपल्या या याच्यामुळे आपली जे त्वचा जी आहे त्या त्वचेमधलं जे स्किनचं जे आहे आपण स्किनचा जे प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतो, स्किन आपली उजळते या मेथीच्या पाण्यामुळं. आणि चौथा जे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तर याच्यामध्ये काय होतं की आपल्या शरीरामध्ये जे चांगले काय हे आहे म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल म्हणतो आपण, तर ते गुड कोलेस्ट्रॉल चांगल्या प्रकारे सुधारते. आता हे जर हे मेथीचं पाणी आपण कशा प्रकारे प्यावं, हे 2 मिनिटाचंच आहे फक्त, की रात्री झोपण्यापूर्वी आपण फक्त 1 चम्मच पोहे खायचं, 1 चम्मच आपण एक मेथीचे दाणे घ्यायचे आणि ते एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर टाकून ठेवायचे आणि सकाळी उठलं की ते पाणी मित्रांनो गाळून घ्यायचं आणि ते सकाळी उठल्यावर उपाशी पोटी ते पाणी रोज सेवन करायचं. हे आपण जर कंटिन्यू जर हा प्रयोग जर आपल्या शरीरावर जर 3 महिने केला तर आपले वजन निश्चितच कमी होईल. याच्यासोबतच आपला व्यायामसुद्धा आवश्यक आहे, रोज चालणे आवश्यक आहे. पण ही जी प्रोसेस आहे मेथीच्या पाण्याची, ही तुम्हाला आणखी वजन कमी करण्यास नक्कीच मदत करते. हे एकदम विनामूल्य आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरी आहे, हे आपण नेहमी वापरा आणि रोज घ्या. धन्यवाद.